गावामधील सार्वजनिक विहिरीमध्ये कुणीतरी काहीतरी टाकत आहे असं गावातल्या एका व्यक्तीने बघितलं. सुरुवातीला विहिरीमध्ये विष टाकल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केला. याप्रमाणे शेजारच्या गावामध्ये देखील एक महिला आणि एक पुरुष विहिरीमध्ये काहीतरी टाकत आहेत असं गावकऱ्यांनी पाहिलं. संशय वाढल्याने गावकऱ्यांनी त्यांना थांबवलं आणि जाब विचारला. त्यांच्याजवळ संशयास्पद गोष्टी आढळून आल्याने हे प्रकरण पुढे रायगडमधील रेवदंडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले आणि तपासाअंती हा सगळा प्रकार अंधश्रद्धेमधून घडल्याचे समोर आले. नेमकं प्रकरण काय आहे, संशयित लोकांनी विहिरीमध्ये काय टाकले होते आणि हा कोणत्या अंधश्रद्धेचा प्रकार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नवी मुंबईमध्ये राहणारे अखलाक खान आणि रेश्मा खान हे जोडपे मुरुड तालुक्यामध्ये राहणाऱ्या मेहुणीच्या लग्नाला आले होते. कार्यक्रम झाल्यानंतर परत जाताना खान नवरा बायको मुरुड परिसरामधून जात असताना रेवदंड्याला उतरले. जोडप्याने तिथून जाण्यासाठी रिक्षा भाड्याने घेतली आणि साळावपासून ते चोरडे गावापर्यंत रस्त्यामध्ये लागणाऱ्या सर्व विहिरीमध्ये त्यांनी आपल्याकडे असलेल्या विटा टाकण्यास सुरुवात केली. ताडगावमध्ये हा संशयास्पद प्रकार त्यांना करताना पाहून गावकऱ्यांनी काय करताय म्हणून अखलाक यांना जाब विचारल्यानंतर तो गडबडून उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याचे हावभाव बघून गावकऱ्यांना त्याची उत्तरं पटली नाहीत. यावरून त्यांच्यात बाचाबाची झाली. या घटनेसंदर्भात प्रत्येकाने आपापला तर्क मांडायला सुरुवात केली. काहींनी तर विहिरीमध्ये टाकलेल्या विटा विषारी असल्याचा अंदाज व्यक्त केला. विहिरीत विटा का टाकल्या या गोष्टीवरून खान नवरा बायको आणि गावकऱ्यांमध्ये वाद टोकाला गेला. या प्रसंगी ग्रामस्थांनी थेट रेवदंडा पोलिसांना घटनेबद्दल माहिती दिली. पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि खान दाम्पत्याला ताब्यात घेतले आणि चौकशीसाठी रेवदंडा पोलीस ठाण्यामध्ये आणले. गावकऱ्यांनी पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी केली. या दोघांनी विहिरीमध्ये विष टाकले की अजून काही अशी शंका गावकऱ्यांनी उपस्थित केली. घटना घडल्यानंतर या प्रकरणाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाले आणि राज्यभरामध्ये या घटनेची चर्चा होऊ लागली. घटना घडल्याचं समजताच आजूबाजूच्या गावकऱ्यांनी देखील पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करायला सुरुवात केली. सार्वजनिक विहिरीमध्ये विटा टाकून गावकऱ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण करणे, पाणी दूषित करण्याच्या नियमाखाली खान दाम्पत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर सुरुवातीला खान दाम्पत्य आम्ही काहीच केले नाही असा आवाहनत होते, परंतु लोकांनी तुम्हाला बघितलं आहे, तुम्ही विहिरीमध्ये काय टाकलंय ते सांगा असा दम दिल्यानंतर नवरा बायको बोलू लागले आणि त्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी अखलाक खान यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार त्यांची सादिया नावाची एक 23 वर्षाची मुलगी आहे.
जिचे मागच्या 5 ते 6 वर्षापासून एका मुलासोबत प्रेम प्रकरण सुरू आहे. नवरा बायकोने त्याला विरोध केला आणि या घटनेमुळे सादियाने आत्महत्येचा प्रयत्न केला. समजावून सांगण्याचा प्रयत्न करून सुद्धा तिला फरक पडत नसल्याने वडिलांनी म्हणजेच अखलाक खान यांनी उपाय शोधण्यासाठी कल्याणमधील मांत्रिकाची मदत घेतली. सादियाचे प्रेमसंबंध तोडण्यासाठी मांत्रिकाने खान दाम्पत्याला 21 विटा दिल्या. त्यावर तंत्रमंत्र केले आणि या विटा 21 विहिरीमध्ये टाकण्यास सांगितले. असे केल्यानंतर मुलीचे प्रेमसंबंध तुटतील असा विश्वास त्या मांत्रिकाने व्यक्त केला. मांत्रिकाने सांगितल्यानुसार खान दाम्पत्यानं काही विटा नेरूळ नवी मुंबईतील विहिरीत टाकल्या. त्यानंतर काही विटा मुरुडमध्ये टाकण्यासाठी ते एका गावामध्ये उतरले. बऱ्याच विटा ठिकठिकाणी विहिरीत टाकल्या, परंतु एके ठिकाणी वीट टाकत असताना गावकऱ्यांनी त्यांना बघितले. या घटनेमुळे पंचक्रोशीतील गावकऱ्यांच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या होत्या. विहिरीत विष टाकल्याची प्रमुख शंका गावकऱ्यांनी उपस्थित केली आणि पोलिसांकडे ही शंका निरासरण करण्याची मागणी केली. खान दाम्पत्यांना दिलेली माहिती पोलिसांनी ग्रामस्थांना सांगितली, तरीही गावकऱ्यांचा विश्वास या गोष्टीवरती बसत नव्हता. मग काय, ही शंका दूर करण्यासाठी पोलिसांनी गावकऱ्यांना विहिरीतील पाणी पिऊन दाखवले. याबरोबरच आरोपी अखलाक खान आणि रेश्मा खान यांनीही पाणी पिऊन दाखवले. त्यामुळे गावकऱ्यांच्या शंका दूर झाल्या. प्रकरणाच्या चर्चेतून मोठा जमाव एकत्र आल्याने पोलिसांनी अलिबागहून मोठी पोलीस कुमक बोलावून घेतली होती. जमलेल्या नागरिकांशी चर्चा करून कारवाई होणार आहे, गुन्हा दाखल करण्यात येतोय असे आश्वासन दिले व त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मुलीने प्रियकराचा नाद सोडावा या हट्टामुळे हा सगळा प्रकार घडला असल्याचे पोलीस चौकशीतून समोर आले. या प्रकरणी मांत्रिकाच्या मदतीने अंधश्रद्धेला खतपाणी घातल्या प्रकरणी खान दाम्पत्य आणि मांत्रिक खालिद यांच्या विरुद्ध रेवदंडा पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्यायसंहितेच्या कलम 279, 3 व 5 अंतर्गत तसेच महाराष्ट्र अंधश्रद्धा व जादूटोणा अधिनियम 2013च्या कलम 3च्या 1 व 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खानकडून कच्च्या मातीच्या आयताकृती विटाही जप्त करण्यात आल्या आहेत. रेवदंडा पोलिसांनी विहिरींच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले असून मांत्रिकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. त्याची कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणात मुख्य आरोपी अखलाक आयुब खान आणि त्याची पत्नी रेश्मा अखलाक खान दोन्ही मूळचे रत्नागिरीचे असून सध्या मुंबईमध्ये राहतात. त्यांना एक 23 वर्षाची मुलगी व 26 वर्षाचा मुलगा आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने या घटनेसंदर्भात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधी कायदा होऊन 11 वर्षापेक्षा जास्त काळ उलटला आहे, तरी देखील लोक आपले प्रश्न घेऊन बुवा बाबांकडे जातात. ही फार मोठी शोकांतिका आहे. मुलीचे प्रेम प्रकरण थांबवण्यासाठी मांत्रिकाने विटा टाकायला सांगितल्या म्हणून बरे, जर अजून काही करायला सांगितले असते तर असंही लोक करायला मागे पुढे पाहत नाहीत.
याच देशामध्ये हजारो वर्षापासून अंधश्रद्धा आणि वैचारिक गुलामगिरीमध्ये खितपत पडलेल्या समाजाला ज्ञानाचा प्रकाश दावण्यासाठी संत तुकाराम महाराजांपासून ते सावित्रीबाईंपर्यंत सर्वांनी आपलं जीवाचं रान केलं. पण अशा घटना वारंवार घडल्यामुळे आपण अजूनही वैचारिक गुलामगिरीमध्ये आहोत असे सिद्ध करण्याची स्पर्धा चालू आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.